मित्रांनो, आज करणार आहोत आपण तुरीची अख्खी तूर आहे भिजायला टाकलेली, तर त्या तुरीची भाजी करणार आहोत, तुरीची आमटी आणि काही सुक्का पण तूर करणार आहोत. त्यासाठी बघा मी तूर स्वच्छ धुवून घेतलेली, रात्री भिजायला ठेवलेली आणि त्याच्यामध्ये आता मी थोडी हळद घालते, थोडं मीठ घालते, अगदीच थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला. आता ही आता आपण हे कुकर लावून घेऊयात. हे आपल्याला हे झालं त्याच्यावर कुकर पावर नाही ना म्हणून अंधार दिसतोय. मण्याला आपल्या दूध नाही दिलं म्हणून मण्या ओरडतोय. चल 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 वरती अंगे घे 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 वाटीत दूध पे. दूध नाही दिलं आज बाबूला माझ्या. इथं पे दूध पे, कॅमेराकडे नको, दूध पे दूध पे. चल मनू ये बा इकडे, ये बा इकडे, चल पी पी. आता ह्याला ना मुरमुरे संपलेत आणि त्याला फरसाण दिलं, पण फरसाणच्या फक्त अशा काड्या काड्या खात होतो. चल हे बघा, हे असलं खातो बघा, फरसाणमधलं फक्त असं निवडून निवडून दिलं नाही बघा, हे असं खातो म्हण्या, दुसरं काही खात नाही. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. सव्वा चार वाजल्यापासून पाऊस आहे, बंदच नाही. सव्वा चार वाजल्यापासून पाऊस आहे, पहा बंदच नाहीये. आणि पाऊस तर काय आहे का नाही ते पण कळत नाही. आता थोडंसं शांत झालेलं आहे सव्वा चार वाजल्यापासून. आणि बघा कसं बांधलेलं आहे, मी वाघाला ठेवलं आहे आज मी बांधून. आज मी वाघ बांधून ठेवला आहे. हा वाघ <laughs> सकाळपासून त्याला बांधूनच ठेवलेला आहे. काय नाही, एवढ्या चिखलामध्ये सगळीकडे पळून, अक्षरशः सगळीकडे पळून पळून येईन, अगदी तो पोटापर्यंत भरून येणार आहे, येईल घरात, म्हणून त्याला बंदच करून ठेवलंय. पोटा पाण्यासाठी फिरल्याशिवाय काय यांना गत्यंतर नाही, पोट भरणार कसं? ते काय माणसं आहेत का कमवून ठेवायला? बिना जोळीचा धर्म, रोज भेटेल तेवढं खायचं. तर मी कढईमध्ये थोडंसं तेल घालते. आपलं हे पुऱ्या तळलेलं तेल आहे, भजी तळलेलं. तर हा कुकर उघडून बघा, मी ह्याला सहा शिट्ट्या काढलेल्या आहेत. हे पहा अशा प्रकारे आपले उ उकडलेत एकदम छानपैकी. हे पहा खूप छान उकडलेत ह्या तुरी. पावर नाही आहे घरामध्ये. अद्रक लसूण पेस्ट आणि याच्यामध्ये खोबरं पण टाकलेलं आहे. अद्रक लसूण आणि खोबरं एकत्र कुटलेलं आहे. आता मी घालते ह्याच्यामध्ये कांदा. तर कांदा लाल होऊस्तोवर जरा परतायचं ह्याला. आज आपल्याला तुरीच्या ह्या आता ह्याच्यामध्ये सुक्या तुरी करणार आहे, सुक्की भाजी तुरीची, त्याला मोकळं कालवण असं म्हणतात इकडे. कांदा थोडासा रंग बदलायला लागलेला आहे, त्यात मी थोडी हळद घातली.
तर थोडंसं त्याला फ्राय करूया. हळदीने कांद्याला रंग छान येतो. रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं लाल मी काळा मसाला घालते आणि त्याचबरोबर मी थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ पण घालते. आपण थोडं उकडायला घातलेलं खूप छान लागतात अहो ह्या तुरी. नुसते उकडलेल्या लहान मुलं अशीच खातात. माझी मुलं तर अशीच प्लेट भरून भरून खातात. खूप छान लागतात अशा तुरी. लसूण खोबरं असल्यामुळे गावी ना फार चव देतं इकडे काही का. आता मी कोथिंबीर आणली नाहीये, कारण का ना फार पाऊस आहे, शेतात जायलाच येत नाहीये. हे लाल झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये घालते मी आता तुरी. हे बघा थोड्याशा तुरी ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. मी काय शेंगदाण्याचे कूट पण टाकू शकते, पण मी नाही टाकणार. लसूण खोबरं वगैरे ह्याला भरपूर मी टाकलेले आहे. तर ह्या तुरी आपल्या एकच वाफ द्यायची, पाणी वगैरे काही नाही घालायचं. थोडंसं ते उकडलेल्या पाण्याचा रस्सा टाकायचा. असं थोडं पाणी बघा एवढं ह्या त्याच रस्सा टाकणार आहे मी थोडं. आणि ह्या चपाती बरोबर अप्रतिम लागतात, भाकरी बरोबर पण खा. आता याला फक्त एक वाफ काढून घ्यायची, थोडंसं झाकण ठेवायचं. पहा मी आता झाकते याला, बारीक गॅस केलेला आहे. आता इकडे पण आपण दुसरा गॅस पेटवूया. ह्याच्यावरती हे तुरी होतात आणि आता इकडे थोडा रस्सा करायचा आहे आपल्याला. त्यावर मांडली कढई. आता तर हेच मी भज्याचंच तेल टाकणार आहे याच्यामध्ये. जास्त भजे चालू वाटतं ना, हे गाळावं लागेल मला. हा तुरीचा गॅस मी आता बंद करते. रस्सा करण्यासाठी ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, ते तेल गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये अद्रक लसूण खोबरं असं मी ह्याच्यामध्ये घाल. रश्श्याला थोडं जास्त करते मी, रश्श्यामध्ये जरा जास्त वा टाकलेलं आहे. कोथिंबीरच नाही आहे, भरपूर पाऊस आहे, चिखलात जाताच येत नाही रानामध्ये, पाय रवतात. हे पहा थोडंसं हे झाले जरासं लाल. आता ह्याच्यामध्ये टाकते मी जरा कांदा थोडासा. खोकला आलेला आहे, फार प्रयत्न करते कमी तेल टाकण्याचा. कांदा जरा बऱ्यापैकी शिजत आलेला आहे, तर थोडीशी हळद टाकते, थोडंसं मीठ घालते आणि आपला काळा मसाला. तरी मसाला टाकायची गरज नाही बरं का, काळा मसाला एवढा भारी ना, कारण का काळ्या मसाल्यामध्ये मी मिक्स मिरच्या मिक्स केलेल्या आहेत, बेडकी काश्मीर सगळ्या मिक्स मिरच्या अशा मिक्स केलेल्या आहेत. लगेच आता मी हे कुकरमधलं सगळं टाकणार आहे रस्स्यामध्ये. हा रस्सा, यात दाणे नाही टाकले तर एवढंच ठीक आहे, पण मी आता दाण्याचं कूट टाकणार आहे, शेंगदाणे दाण्याचं कूट. मी थोडंसं याला दाण्याचं कूट घालणार आहे.
हे गरम पाणी केलेलं आहे थोडंसं, मी थोडंसं पाणी टाकायचं, थोडा रस्सा वाढवणार आहे भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी. एवढं मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, अजून थोडंसं टाकते. आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी कुटताना लसूण पण घातलेला आहे. तर आता हा मस्तपैकी हा रस्सा उकळी बारीक मंद आचेवर याला उकळी फुटून द्यायची आणि आटून द्यायचं थोडंसं. मटकीचा आपलं हे सॉरी तुरी, अख्ख्या तुरीचा रस्सा केलेला आहे. अशा प्रकारचा हा तुरीचा रस्सा केलेला आहे. आता ह्या तुरीचा रस्सा रस्स्यामध्ये पण छान लागतात भाकरीबरोबर आणि ते सुकी भाजी केलेली पण अप्रतिम लागते. मित्रांनो, अशा प्रकारे आता जेवणाचा बेत आहे. ही भेंडी केलेली आहे मी, ही फक्त तेल, कांद्यावर लसूण आणि शेंगदाण्याचं कूट आणि कांदा थोडा होता म्हणून टाकला. मिठाची भेंडी असते, याला मी मिरची वरची टाकत नाही. अशा प्रकारे आज आपल्या जेवणाचा बेत आहे. तुरी हा पहा मण्या कसा मांडीवर बसलेला आहे. आणि हे बघा, हे आपलं आज आजचं जेवणाचं बेत. तुम्ही पण या सगळेजण जेवायला. अप्रतिम जेवण झालेलं आहे. नो, आता मी हे तोंडली आणली बघा, हे तोंडली पहिले आमच्या पूर्वी सासूबाई होते ना तेव्हा हे समोरच वेल होतं, तर आता ते आमच्या जावेकडे आहे. तर मी तोंडल्याची आता मी रोप पण आणलं, ते चुंबळ करून लावायची असते असं म्हणतात, मी ते पण आणलं आहे मी. ही आपल्याकडे अशी तोंडली आणली बघा मी लावायला. तर मी एवढे एक खाते, मगाशी पण एक ह्याची आता मी भाजी करते अख्खी भरून, आता फोडीची पण होतात छान. तोंड आले की हे खायचं असतं म्हणे. मित्रांनो, हे आमच्या ना सा सासू आम्ही एकत्र होतो ना तेव्हा आमच्या हे दारा दारामध्ये ना तोंडल्याचं वेल होतं आणि मांडवही होता. तेव्हापासून मी तोंडली खाल्ली पण नाही आणि पाहिली पण नाही. तर आता मी तिथे गेली होती गप्पा मारायला, सहज माझं लक्ष गेलं तर मी तोंडली तोडली पण. आणि त्या तोंडलीचं थोडीशी चुंबळ पण अशी करून लावायची म्हणतात, म्हणजे आपल्या दारात वेल येईल, ते पण मी आता लावणार आहे. सो मी आज दोन तीन मी पण खाल्ली, कवळी कवळी तोंडली, हे अशी छोटी छोटी मी खाल्ली. आणि बघा आता हे कसं पण भरून पण करतात, मी आधी करायचे भरून पण, आणि नाही तर बारीक बारीक कापून सुकी पण. काही ठिकाणी परवर म्हणतात ना, त्याला चट्टेपट्टे असतात. यू पी बिहारची लोकं जास्त खातात, परवर म्हणून असतं, त्याला असे चट्टेपट्टे असतात, पण ह्याला चट्टेपट्टे नाही आहेत. तोंड जरी आलं ना तर हे खायचं असतं, ह्याने तोंड मऊ होतं असं म्हणतात. आणि येतात पण आमच्याकडे अजूनही येतात, यायचीही लोकं तेव्हाही.
तोंड आले तुमच्याकडे तोंडलं आहे एक खाऊन बघू असं म्हणून. तर हे बघा, हे असं आता मी ही तोंडल्याची उद्या वगैरे भाजी करेन. आता आपल्याला भाजी भरपूर आहे. तर अशा प्रकारची आम्ही तोंडली आणलेली आहेत. आपला चहा उकळलेला आहे. मी अजिबात एक थेंबसुद्धा पाणी टाकत नाही आहे, पण गाईचं दूध ना पातळ असतं, म्हशीचं दूध फार घट्ट असतं. म्हशीचं खूप ग दूध ना तीन कपा तीन कप पाण्यामध्ये एक कप दूध तरी चालतं, पण हे अजिबातच नाही. तरीसुद्धा चहा बघा असा होतोय, मी अजिबात पाणी टाकलं नाही. थोडंसं आपल्याला अद्रक खिसून टाकलेलं आहे. एक एकाच दिवशी ना मी तुम्हाला मस्तपैकी चहा दाखवेल, मसाला करून दाखवेल, चहा मसाले चहा किंवा मसाला करूनही दाखवेल. मला फार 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 असा एकदम उत्तम प्रकारे चहाचा मसाला बनवता येतो. त्या प्रकारे मी कधीतरी नि असं वेळ मिळाला तर तुम्हाला नक्कीच बनवून दाखवेल. का रे मन्या, असा मला वन मन्या असा मला वारंवार करतोय तो, काहीतरी सांगतो. मुरमुरे नाही येत ना, एवढं पाऊस आहे ना, जाता पण येत नाही आहे गाडी घेऊन. मुरमुरे नाही येत ना माझ्या सोन्याला. अरे बापरे, मुरमुरे आणायचे का? अरे बापरे, आणू मुरमुरे पण आणू. हो हो हो. अजून भाकरीचे तुकडे टाकलेत पण खात नाही. गरम गरम भाकरी खातो, चपाती खात नाही. चालला तिकडे, कुठे चालला? अरे बापरे, आज काय फारच प्रेम होतं चालले. अरे बापरे, झालं काय को कमी बोललो. मोबाईलला पण कशा घासतो ना माझे बाळ, हे माझे सोनं माझे फार हुशार आहे आमचे फार. आमचं मन्या पण छान आहे आणि आमचं डोग्या पण छान आहे. आमचे सगळे छान छान आहोत आम्ही. डिंग डॉंग. ब्रुनोला रामाला जरा हातपाय धुवावं लागतील आणि तो गेला होता आपल्या गायांच्या बरोबर. फार पाऊस आहे दिवसभर, असा उघडच नाही आहे. पहाटे सव्वा चारपासनं रप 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 चालू होता साडे दहा अकरा वाजेपर्यंत. आणि पण पाणी कुठेच तुम्हाला दिसणार नाही. पाऊसच तसा आहे तर काय माणूस भिजत नाही नीट, असा पाऊस आहे. तर आपले सगळे सोयरे कसे जमलेले आहेत. चहाची वेळ झालेली आहे मित्रांनो, या चहा घ्यायला. <clears throat> Skip न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो काळजी घ्या. चला तर मित्रांनो काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.